ब्रह्मदेवाने जे लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही. कुंभ राशी, येत्या सतरा दिवसांत मोठा धमाका होईल. पहा एक शोकसंदेश, दोन मोठी खुशखबर, सावधान. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझी गुरुमाऊली या चॅनलमध्ये. प्राचीन भारतीय मान्यतेनुसार ब्रह्मदेवाने आपल्या जन्माच्या वेळेस आपल्या जीवनाचा प्रारब्ध लिहून ठेवलेला असतो, जो कोणालाही बदलता येत नाही. ग्रह, नक्षत्र आणि राशींवर आधारित ज्योतिषशास्त्र आपल्याला त्या प्रारब्धाचा अंदाज देण्याचा प्रयत्न करते. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी येत्या सतरा दिवसांत काही विशेष घटना घडू शकतात. या काळात काही आनंददायक तर काही चिंताजनक गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. चला याचा सविस्तर आढावा घेऊया. शोकसंदेश, दुःखद घटना. जीवनात सुखद आणि दुःखद घटना ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तींना या काळात काही दुःखद बातम्या मिळण्याची शक्यता आहे. कशा प्रकारच्या घटनांची शक्यता आहे? एक. कुटुंबातील आरोग्य समस्या. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण होऊ शकते. त्यांच्याकडे विशेष लक्ष द्या. दोन. मित्र किंवा सहकाऱ्यांसोबत तणाव. मित्र किंवा कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. तीन. आर्थिक ताण. काही आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे खर्च नियोजनाने करा. यावर कसे नियंत्रण ठेवावे? कुटुंबियांना वेळ द्या आणि त्यांच्याशी नियमित संवाद साधा. कोणत्याही वादाला उगाच वाढवू नका, संयम राखा. आरोग्यासाठी वेळोवेळी तपासणी करून योग्य ती काळजी घ्या. दोन मोठ्या खुशखबर, आनंददायक बातम्या. पहिली खुशखबर, आर्थिक प्रगती. एक. व्यवसायातील प्रगती. जर तुम्ही व्यवसायात गुंतवणूक केली असेल तर त्यातून लाभ होण्याची शक्यता आहे. नवीन ग्राहक जोडले जाऊ शकतात. दोन. नोकरीत यश, प्रमोशन, पगारवाढ किंवा नवीन नोकरीची संधी येऊ शकते. तीन. जुनी थकीत देणी मिळण्याची शक्यता. आर्थिक अडचणी कमी होऊन हातात पैसे येतील. दुसरी खुशखबर, वैयक्तिक जीवनात सुधारणा. एक. शैक्षणिक यश. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ आहे. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. दोन. प्रेमसंबंधात सुधारणा. जर तुमच्या नात्यात काही तणाव असेल तर तो दूर होण्याची शक्यता आहे. तीन. वैवाहिक जीवनात आनंद. विवाहित व्यक्तींना जोडीदाराच्या सहकार्याने सुखद अनुभव येतील. सावधानता, विशेष खबरदारी. प्रवास, वाहतुकीच्या नियमांचे पालन करा. लांबच्या प्रवासाचे नियोजन काळजीपूर्वक करा. प्रवासादरम्यान आवश्यक कागदपत्रे आणि वैयक्तिक वस्तूंची काळजी घ्या. आरोग्य, मानसिक ताण आणि निद्रानाश याकडे विशेष लक्ष द्या. पचन समस्या किंवा थकवा जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. नियमित व्यायाम आणि योगासनांचा सराव करा. वैयक्तिक संबंध आणि संवाद. वाद टाळा आणि शांतपणे संवाद साधा. कोणत्याही नकारात्मक चर्चेत गुंतण्याचे टाळा. जवळच्या लोकांना भावनिक आधार द्या. उपाययोजना. एक. भगवान शंकराची पूजा. दररोज ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. दोन. दानधर्म. गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान किंवा काळ्या तिळाचे दान करा.
तीन. ध्यानधारणा. रोज दहा ते पंधरा मिनिटे ध्यान करण्याचा सराव करा. चार. सूर्यनमस्कार. नियमित सूर्यनमस्काराने शारीरिक आणि मानसिक स्थैर्य मिळेल. कुंभ राशीच्या व्यक्तींनी या काळात संयम, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन बाळगणे महत्त्वाचे आहे. दुःखद घटना जरी घडल्या तरी त्या तुमच्या आत्मबलाला कमी करू देऊ नका. येणाऱ्या आनंददायक घडामोडींना स्वागत करण्यासाठी तयार राहा. नियती जरी ठरलेली असली तरी तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी तुमचे भविष्य अधिक उज्ज्वल करू शकता. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.